उडी मार, सीधा उडी मार, कॅच नाही होगा.
पण जरासं लेट आहे. तर स्वागत आहे मित्रांनो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि दुपारचे आता 2 वाजलेले आहेत. मी पण आपल्या जरा ट्रेडिंगचे रिलेटेड जरा लेक्चर बघत होतो आणि असंच मन झालं माझं की जरा Swimming Pool ला जाऊया, पोहूया, कारण गरमी खूप होत आहे. तर जे आमच्या क्लासला जे 2 पोरं येतात ना, म्हणजे ज्या तशी तर 5-6 पोरं येतात, पण जे 2 पोरं आरुष आणि रुद्र नावाचा पोरगा आहे ना, तो पण माझ्यासोबत आता पोहायला येणार आहे. त्यांना मी आत्ताच बोललेलो तर ते काहीतरी ड्रम बिम आणायला गेले. थांब बाहेरून येत. हे बघा नेमके आले पण, आलाच पण.
येस.
आता जाऊया 5 मिनिटात, दरवाजा बिरवाजा बंद करूया आणि निघूया इथून. मिनिटात निघू.
दादा चल हो लवकर, एक्सपायर झालं, टाइम कधी संपते.
हा
चल लवकर
चल ना यार, अरे कसं कसं झालं होतं वाटते.
एवढ्या अरे दरवाजा घर बीर बंद करायला टाइम लागेल की नाही?
चल, बस चल आता ते लॅपटॉप बंद कर, चल
चल पटकन बंद कर यार.
घर बीर बंद करून झालेलं आहे मी. तशा खिडक्यात आमच्या खुल्याच आहे, कारण आता आमची स्लायडिंगच्या खिडक्या लागणार होत्या ना. तर इथं आता मार्बल बिल्बल आपलं ग्रेनाईट आणि कडप्प्याचं काम झालेलं आहे. दोन्ही खिडक्या ओपनच आहेत. आणि बघा किती एक्साइटमेंटमध्ये आहेत.
चल चल
हां चालू आहे. अरे तुम्ही सायकलवर येता का गाडीवर याल?
चाललं बे. काय करायचं?
गाडीवर गाडी
गाडीवर जायचं? मग ठेवा इथंच ठेवा, कारण ते रस्ता खराब झाल्यामुळे जरासा प्रॉब्लेम आहे ना.
चल गाडीवर. परत परत चढणीवर हे होतं ना पायाला, वरतून मला लंगडा होतो.
आता बुलेट घेऊन जाऊया. आता हा दरवाजा बिरवाजा बंद करतोय. आपल्या खिडक्याला जरा प्रॉब्लेम काय नाही, आपले सगळे कॅमेरे विमेरे चालू आहे, तर काय प्रॉब्लेम नाही. तर चला पटकन निघूया.
मारतय.
ओहो, आपला आरुष कॅमेरामॅन बनला.
लॉक मारतोय.
आता दादा गाडी काढतोय.
आता आम्ही आलेलो Swimming Pool ला. इकडेच आमच्या घराच्या 5 ते 10 मिनिटाच्या रस्त्यावर आम्ही मी बुलेट घेऊन आलेलो. हे बघा, हे लॉज टाईप आहे पूर्ण आणि आम्ही फक्त इथं तिघं जण. आता काय थांबलेलं आहेत, मारा उड्या चला, कोणच नाही इथं. आता इथं आम्ही पोहायला सुरुवात करणार आहोत. म्हणजे मी पण जरासा, त्याने तर उडी मारली. अरे आरुष तिथं जा बघ
दादा आता बांधतोय. दादा रुद्राला ड्रम
रुद्राला, कारण रुद्राला पोहायला नाही आहे, जरासं खोल आहे, तर ह्याला जरासं सेफ्टी ठेवली पाहिजे.
खोल आहे ना जरास.
चायला पहिले पोहायला शिकू दे, मग सगळं होईल सॉर्ट.
सगळं सॉर्ट होईल म्हणून माणसात राहतो. चलो
आयला मी काय ॲबनॉर्मल बिहेव करतोय.
चलो
तू ॲबनॉर्मल नाही, पण जरासं लेट आहे.
उडी मार, सीधा उडी मार, कॅच नाही होगा.
लेट आम्ही पोहायला घुसतोय सगळेजण. चला,
कमन कमन, आला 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 आला. ये काय करते? अरे मजा येते ना पारिश, मस्त एकदम मस्त मस्त पाणी आहे, थंड थंड. ए हा कोण आहे? हा कोण आहे?
गोविंदाची तयारी आहे.
ओ भाई साहब, हे बघ.
गोली काय होली नाही ना गोविंदा.
चल चल चल, 3 2 1 गो.
अरे तर घाबरेल रे, थांब.
हा पहिले खाली जाईन मी, नंतर वरती असं असं करीन तेव्हा पण.
ठीक आहे. आई बाय.
बघ आम्ही कितीला आलेलो, म्हणजे किती वाजलेले, 3:15ला आलेलो. आता आमचं टायमिंग चालू झालेलं आहे लगभग, म्हणजे 1 तासासाठी आम्ही स्विमिंग पूलवर पोहणार आहोत.
सूर मारते बघ.
हा मार चल स्विमिंग. आपला आरुचा सूर बघू शकता तुम्ही. आणि तो रुद्रला पवायला येत नाही, पण त्याला मी जरा नॉर्मली ठेवलेला आहे, कारण पाय त्याचा पोहोचतात तिथे. स्विमिंग पूल एवढा काय वंडन आहे, पण तिथं जरासा त्याला पवायला शिकलं पाहिजे, म्हणून मी बोललो वंडात जरा जा आणि नंतर रिव्हर्स पोहत पोहत जा, तेव्हा पवायला शिकव.
वॉटर किती वेळ राहते बघूया.
1 2 3.
3 गो. बघा
ए भाई.
आपला रुद्र चावी आयटम अजून झालेला आहे.
आज पहिला पोहून वगैरे झालेला आहे. आता आम्ही चाललो घरी, कारण आता माझी ताई पण कॉलेजवरनं आली असेल ना, तर तिथं जाऊन, कारण गेटला लॉक मारून आलेलं तर मला लवकर जायला लागेल. आता जस्ट ती फोन करणारच. तर आता लगभग म्हणजे 5:30 वगैरे वाजलेले आहेत. स्विमिंग पूलवरून लवकरच निघालो तिथून, कारण ताई माझी आली तर लॉक बिक खोलून दिला आणि मी पण आंघोळ बिंघोळ करून झाले माझी. तर आता मी चाललो जरा माझं लॅपटॉपवर माझं पण काम आहे ते पूर्ण करतो. अगर हा ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट मस्त इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye bye.